Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी ही का भरायची आहे, नवरात्रीमध्ये देवीची ओटी ही कशी भरली जाते, ओटीसाठी लागणारं साहित्य हे काय आहे, ओटी ही आपल्याला कोठे भरायची आहे, ओटी ही कधी भरायची आहे, ओटी भरणे हे खूप गरजेचं आहे का, ही जी सर्व माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका. त्याचबरोबर प्रत्यक्ष कृती करून ही दाखवलेली आहे की आपल्याला ओटी आहे ती कशा पद्धतीने भरायची आहे. तर ओटी भरताना आपल्याला योग्य पद्धतीने ओटी ही कशा पद्धतीने भरायची आहे, मंत्र स्तोत्र कोणते बोलायचे आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव आहे ते नक्कीच लिहा. नवरात्री ही आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याची संधी असते. या नवरात्रीमध्ये देवीला प्रसन्न करून तिचे सुरक्षा कवच आपल्या कुटुंबाभोवती निर्माण व्हावे यासाठी या नवरात्रीत कुलदेवीच्या सेवा, त्याचबरोबर ओटी भरणे, तिचा मानसन्मान करणे, ही जे सर्व आहे ते केलं जातं. आपल्याला वर्षभर काय होतं की या सेवा करणं आहे त्या शक्य होत नाहीत, म्हणून आपण नवरात्रीमध्ये या सर्व सेवा आहेत ह्या आपल्याला करायच्या आहे. नवरात्रीमध्ये ओटी ही आपल्याला कधी भरायची आहे तर तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमीला कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरू शकता. तसेच अष्टमी किंवा नवमीलाही ओटी आहे तो शक्यतो करून भरावी. ज्यांचे घट हे अष्टमीला हलवले जातात त्यांनी अष्टमीलाच देवीची ओटी आहे ती भरायची आहे आणि ज्यांचे घट आहेत हे नवमीला हलवले जातात त्यांनी नवमीला कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरायची आहे. आपल्या घरात घटस्थापना केलेली असो किंवा नसो, त्याचबरोबर अखंड दिवा जरी प्रज्वलित केलेला नसेल तरी प्रत्येक स्त्रीने आपल्या या कुलस्वामिनीचा कुळाचार आहे तो आपल्याला या नवरात्रीमध्ये आहे तो करायचा आहे. आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरायची आहे. आपल्या कुलस्वामिनीचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्या कुटुंबावरती नक्कीच राहील. त्यासाठी आपण या नवरात्रीमध्ये कुलस्वामिनीची ओटी ही भरावी. ओटी ही आपल्याला कोठे भरायची आहे? ओटी ही जर तुमच्या घरी जर घटस्थापना केलेली असेल तर तुम्ही घटासमोर आहे ती ओटी भरू शकता. त्याचबरोबर देवघरासमोर बसूनही आपण आपल्या देवघरामध्ये ज्या देवीच्या मूर्ती आहेत त्यांनाही आपली ओटी आहे ती भरायची आहे. किंवा तुमच्या जवळपास जर कुठे जर देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही देवीची ओटी आहे ती भरू शकता. त्याचबरोबर तुमच्या जर घरामध्ये जर कुलस्वामिनीचा जर फोटो जर असेल तर त्या फोटोसमोर बसूनही तुम्ही कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरू शकता. ओटी ही तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही आहे ती भरू शकता दिवसभरामध्ये. ओटी ही का भरावी? कारण की पूर्वीपासून आपण पाहत आलेलो आहे की आपल्या घरी जर कोणी जर आलं तर सुवासिनी स्त्रीची ओटी आहे ती भरली जाते.
किंवा तिला हळदी कुंकू तरी लावलं जातं. ही जी प्रथा आहे ती खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. तिला देवीचं स्वरूप आहे ते मानलं जातं आणि तिचा ओटी भरणे म्हणजे तिचा आदर सत्कार केल्यासमान आहे ते होतं. तिची ओटी ही संतान प्राप्ती व्हावी म्हणून ओटी आहे ती भरली जाते. तसेच हा एक हिंदू धर्मातील संस्कार आहे. ओटी भरण्याचा मान सन्मान हा आपल्याला देवी आईने दिलेला आहे. म्हणूनच नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची आपल्याला ओटी आहे ती भरायची असते, म्हणूनच ही ओटी आहे ती भरली जाते. म्हणजेच प्रत्येक स्त्रीचे ओटीपोट तेथून एक नवीन जन्म निर्माण करण्याचं सामर्थ्य, ताकद आहे ते प्रत्येक स्त्रीमध्ये असते. तेथून एक नवीन जन्म आहे तो निर्माण होण्याची एवढी शक्ती आहे ती या स्त्रीमध्ये असते. म्हणूनच प्रत्येक स्त्रीची पहिली ओटी आहे ती तिच्या साखरपुड्यामध्ये आहे ती भरली जाते आणि लग्नानंतर सर्व मंगल कार्यामध्ये तसेच सणावारांना तिची ओटी आहे ही भरली जाते. ओटी भरताना आपण शक्यतो करून आपल्या यथाशक्तीनुसार आहे ती ओटी आहे ती भरायची आहे. ओटी भरण्याची योग्य पद्धत हीच आहे की आपण ती ओटी मनापासून आहे ती भरावी. कोणी म्हटलं की आम्ही ओटीमध्ये सोन्याची एखादी वस्तू बनवली किंवा चांदीची वस्तू आहे ती बनवलेली, अशा पद्धतीने आपणही बनवावी अशी मनामध्ये कोणत्याही प्रकारची भावना न ठेवता आपल्याजवळ जेवढं काय आहे किंवा आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढंच आपण आहे ते घ्यायचं आहे. आणि ती ओटी आहे ती फक्त मनापासून आणि श्रद्धेने जर आपण ओटी जर भरली तर देवी आईपर्यंत आहे ती आपोआप पोचते. त्यामुळे आपण आपल्या यथाशक्तीने ओटी आहे ती भरायची आहे आणि वर्षातून एकदा तरी आपण कुलस्वामिनीच्या मूळ ठिकाणी आहे ते जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्या कुलस्वामिनीची ओटी आहे ती भरायची आहे. आमची कुलस्वामिनी ही तुळजाभवानी माता आहे. आम्ही वर्षातून एकदा जातो आणि तिची ओटी आहे ती भरतो. ओटीच्या साहित्यामध्ये काय काय असावे ते पाहूया. ओटीमध्ये आपल्याला नऊवारी साडी आहे ती घ्यायची आहे. त्याचबरोबर गहू किंवा तांदूळ दोन्हीपैकी एक काही जरी घेतलं तरी ते चालू शकतं. खण घ्यायचा आहे, म्हणजेच की ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. नारळ आहे तो घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचे एक फळ आहे ते घ्यायचं आहे, कोणतंही जरी असेल तरी चालेल. त्याचबरोबर मंगळसूत्र आहे तेही घ्यायचं आहे. मंगळसूत्र हे आपल्याला खोटंच आहे ते घ्यायचं आहे. हिरव्या बांगड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर देवीसाठी आपल्याला चुडा घ्यायचा आहे. एक विड्याचं पान आहे म्हणजे एक विडा आहे तो आपल्याला आहे तो घ्यायचा आहे. हे म्हणजे तांबूल असतं. तांबूल हे कशा प्रकारे करावं घरच्या घरी ते मी या अगोदरचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये सर्व काही माहिती दिलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की देवीला आपल्याला 9 दिवस कोणता नैवेद्य आहे तो अर्पण, नैवेद्यासोबत कोणती वस्तू अर्पण करायची आहे, तर त्यामध्ये मी हे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आपल्याला तांबूल आहे ते घरच्या घरी तयार करायचे आहे. किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी पानवाले असतात ना, म्हणजे पानचा जो स्टॉल असतो त्यांच्याकडे नक्कीच तुम्हाला मिळून जाईल की तांबूल हा त्यांना तुम्ही सांगितलं की ते तुम्हाला बनवून देतील. यानंतर आपल्याला सिंदूर आहे ते घ्यायचं आहे, काजळ घ्यायचं आहे, नेल पॉलिश घ्यायचं आहे, लिपस्टिक आहे, जोडवी आहेत, नथ आहे, कानातले आहेत, टिकलीचं पॉकेट आहे. अशा प्रकारचं हे साहित्य आहे ते घ्यायचं आहे. दक्षिणा आहे तीही आपल्याला या ओटीवरती आहे ती ठेवायची आहे. तुम्ही 11 रुपये ठेवू शकता, 21, 51, 101 आपल्या यथाशक्तीनुसार आहे ते आपल्याला दक्षिणा आहे ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला या ओटीवरती खारीक, खोबरे, बदाम, हळकुंड, सुपारी हे आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारचं जे संपूर्ण साहित्य आहे ते आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी आहे ते घ्यायचं आहे. आता हे जे शृंगारचे जे साहित्य आहे यामध्ये तुम्ही साहित्य आहे ते अजून आहे ते वाढवू शकता तुमच्या इच्छेनुसार. त्याचबरोबर यावरती आपल्याला अजून एक वस्तू आहे ती महत्त्वाची घ्यायची आहे, ती म्हणजे वेणी किंवा गजरा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. सध्या माझ्याकडे आता हा व्हिडिओ बनवत असताना माझ्याकडे वेणी नाही, त्याच्यामुळे मी याच्यावरती वेणी आहे ती ठेवलेली नाही. वेणी ही आहे ती आपल्याला घ्यायची आहे. वेणी ही देवीला आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला साहित्य आहे ते काय घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने घ्यायचं आहे. साडी ही घेत असताना आपल्याला रेशमी किंवा सुती साडी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. ती फक्त आपल्याला काळा रंग सोडून दुसऱ्या कोणत्याही रंगाची आपण घेतली तरीही चालू शकते. तुमच्याकडे जो रंग असेल त्या रंगाची तुम्ही साडी आहे ती घेऊ शकता. रेशमी किंवा सुती साडी आपण का घ्यावी, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात त्या आकर्षित करण्याची क्षमता असते, तसेच त्या ग्रहण करून ठेवण्याची क्षमता आहे ती या धाग्यांमध्ये असते. तसेच नऊवार ही का असावी? नऊ म्हणजे देवीची 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला तिच्या देवी तत्वाची म्हणजे तिच्या शक्तीची सर्व रूपे सामावलेली आहे अशा दुर्गादेवीला तिच्या 9 अंगासह 9 रूपासह प्रकट होऊन कार्य करण्याचे आव्हान करणे होय. म्हणून शक्यतो देवीला नऊवारी साडी अर्पण ही केली जाते. साडी ही काठ असणारी आहे ती आपल्याला साडी आहे ती असावी. तसेच आपण हा जो नारळ घेतो या नारळामध्ये पाणी आहे ते असावे. या नारळाची शेंडी आपण ओटी भरताना आहे ती देवीच्या दिशेने आहे ती करायची आहे. आता आपण पाहूया की देवीची ओटी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने भरायची आहे हे आता आपण कृतीसहित आहे ते पाहणार आहोत. मी आता माझा हा जो घट आहे त्या मी घटाला तुम्हाला ओटी आहे ती कशा पद्धतीने भरली जाते आणि त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला देवीचा मंत्र कोणता म्हणायचा आहे, देवीचा जय जयकार आहे तो आपल्याला कसा करायचा आहे आणि प्रार्थना आहे ती आपल्याला कोणती करायची आहे, ही जी सर्व माहिती आहे ती आता आपण पाहूया. ओटी भरताना आपल्याला हे जे संपूर्ण साहित्य आहे हे आपल्याला एका ताटामध्ये आहे ते घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला स्वतःला आहे ते हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. यानंतर आपण या ओटीवरती आहे ते आपल्याला हळदी कुंकू आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे.
ओटी भरत असताना आपल्याला देवीचा मंत्र जप आहे तो चालू ठेवायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा जो मंत्र जप आहे तो आपल्याला सतत आहे तो म्हणायचा आहे. यानंतर हे जे ओटी ताट आहे ते आपल्या छातीला स्पर्श होईल असे आहे ते आपल्या छातीला आहे ते लावायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी आपल्याला देवीला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि नंतर ही जी ओटी आहे ती आपल्या घटाला आहे तो असा स्पर्श आहे तो आपल्याला नुसता आहे तो करायचा आहे. किंवा तुम्ही देवघरातील देवीची जरी ओटी भरत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला असाच स्पर्श आहे तो करायचा आहे. आणि जरी मंदिरात जरी भरत असाल तरी तुम्ही त्या ठिकाणी देवीच्या चरणाला आहे तो अशा प्रकारचा आपल्याला स्पर्श आहे तो करायचा आहे. तसेच तुमच्याकडे जर कुलस्वामिनीचा जर फोटो असेल तर त्या फोटोमधील देवीच्या चरणाला आहे तोही आपल्याला अशा प्रकारे स्पर्श आहे तो या ताटाचा करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला एक प्रार्थना आहे ती देवीला करायची आहे. हे देवी आई, मी माझ्या यथाशक्तीनुसार ही ओटी आहे ती अर्पण केली आहे, त्याचा स्वीकार करावा. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराटी आयु आरोग्य लाभू दे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी. अशा प्रकारची आपल्याला देवीला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि यानंतर आपल्याला देवीचा 3 वेळा जय जयकार आहे तो करायचा. उदयस्तु श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती राजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय. उदयस्तु श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती राजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय. असं आपल्याला 3 वेळा आहे ते बोलायचं आहे. आणि जरी आपल्याला हा जय जयकार जर येत नसेल तरी आपण या ठिकाणी देवीचा आपला मंत्र जप आहे तो केला तरी चालेल, देवीचं नाव घेतलं तरीही चालू शकते, तेही आपल्याला 3 वेळा आहे ते म्हणायचं आहे. आणि यानंतर हे जे ताट आहे तेच आपल्याला असंच घटासमोर किंवा देवघरासमोर आहे ते पाटावरती आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आता ओटी भरून झालं म्हणजे ही ओटी संपूर्ण झाली असं नाही. यानंतर आपल्याला एक स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे. ते जर आपण म्हटलं तरच ही ओटीची सेवा आहे जी आपण ओटी भरलेली जी आपली जी विधी आहे ती आपली पूर्ण होते. यासाठी आपल्याला एकदा सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर या ओटीमधील थोडेसे तांदूळ आहेत ते आपल्या ओटीमध्ये आहेत हे घ्यायचे आहेत. आता नंतर आपण या ओटीचं काय करायचं आहे तर आपण ज्यावेळेस आपल्या मूळ ठिकाणी जाऊ त्यावेळेस आपल्याला ही जी साडी आहे ती आपण देवीच्या ओटीसाठी आहे ती आपल्याला न्यायची आहे. आता हे जे बाकीचं साहित्य आहे ते खराब आहे ते होऊ शकतं, नारळ खराब होऊ शकतो, त्याचबरोबर तांदूळ आहेत ते फळं, हे जे आपण खारीक खोबरं ठेवलेलं आहे हेही खराब होऊ शकतं. कारण आपण यानंतर लगेच जाऊ असं नाही, जर लगेच गेलो तर ठीक आहे, नाही जर आपण लगेच गेलो तर ह्या वस्तू आहेत त्या आपण नक्कीच आहेत त्या आपण वापरून टाकायच्या आहेत. आणि ही जी साडी आहे ती अशीच ठेवून आहे ती आपण ज्यावेळेस जाणार आहोत त्यावेळेस तुम्ही देवीच्या ओटीसाठी आहे ती वापरू शकता किंवा आपण स्वतः ही साडी आहे ती घालू शकता. आपण दुसऱ्या कोणालाही साडी आहे ती द्यायची नसते, कारण की यामध्ये देवीच्या सात्विक लहरी ह्या उत्पन्न झालेल्या असतात, त्यामुळे हा देवीचा आशीर्वाद म्हणून ही साडी आहे ती आपण स्वतः आहे ती वापरायची आहे, दुसऱ्याला देऊ नये.
हे जे संपूर्ण साहित्य आहे तेही तुम्ही आहे ते स्वतः वापरलं तरीही चालू शकतं. त्याचबरोबर ही जी दक्षिणा आहे जी आपण ठेवलेली ती जी दक्षिणा आहे ती आपल्याला गुरुजींना आहे ती द्यायची आहे. नाहीतर आपण आपल्या देवघरामधील देवांसाठी एखादी वस्तू आहे ती आपल्याला देवांसाठी आहे ती खरेदी करून आणायची आहे. आपण आपल्या स्वतःसाठी आहेत हे पैसे आहेत ते आपल्याला खर्च करायचे नाहीत, कारण हे आपण देवीच्या ओटीमध्ये देवीसाठी आहेत हे आपल्याला पैसे आपण ठेवलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये देवीची ओटी आहे ती आपल्याला भरायची आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.